नमस्कार. बघा, ह्या व्हिडिओमध्ये आज आपण लाडक्या बहिणीला जो म्हणजे कोर्टामध्ये अपील केलं होतं लाडक्या बहीण योजना बंद करण्यासाठी, त्यावर कोर्टानं काय निर्णय दिलेला आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेविषयी उच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. या निर्णयानंतर योजनेच्या पहिल्या हप्त्याचा मार्ग मोकळा झाला आहे. लाडकी बहीण योजनेला दिलेले आव्हान मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळलं आहे. सरकार न्यायालयाचं म्हणणं काय आहे की सरकारच्या धोरणात हस्तक्षेप करण्यास न्यायालयाने नकार दिलेला आहे. त्यामुळे राज्य सरकारला मोठा दिलासा मिळाला असून 14 ऑगस्टला सरकारी तिजोरीतून जाणाऱ्या पहिल्या हप्त्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. सरकारी धोरणास हस्तक्षेप करण्यास इथे न्यायालयाने नकार दिलेला आहे. बघा, न्यायालयाचे काय म्हणणे आहे ते आता आपण पाहू. बघा, मुंबई उच्च न्यायालयात लाडकी बहीण योजनेविरोधात याचिका दाखल करण्यात आली होती. या याचिकेत 14 ऑगस्टला वितरित करण्यात येणाऱ्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता थांबवण्याची मागणी करण्यात आली होती. आज मुंबई उच्च न्यायालयात मंगळवारी या याचिकेवर तातडीने सुनावणी झाली. या सुनावणीत सरकारी धोरणात हस्तक्षेप करण्यास न्यायालयाने नकार दिलेला आहे. ही आपल्यासाठी खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. बघा, न्यायालयाचा याचिकाकर्त्यांना सवाल, कर भरतो म्हणून सुविधा द्या अशी मागणी करता येत नाही. फी आणि कर यात फरक आहे. लाडकी बहीण योजना ही सरसकट बजेटच्या अंतर्गत घेतलेला निर्णय, त्याला आव्हान कसं देता येईल असा थेट सवाल मुंबई उच्च न्यायालयाने याचिकाकर्त्यांना केलेला आहे. नवी मुंबईतील नावेद मुल्ला यांनी ही याचिका न्यायालयात दाखल केली होती. कोणी? नावेद मुल्ला. तर न्यायालयाने त्यांची कानउघड केली होईल. बघा, मुख्य न्यायमूर्ती खंडपीठाकडून याचिकाकर्त्याचीच कानउघडणी केलेली आहे. तसेच तुम्हाला वाटलं म्हणून अशा पद्धतीने सर्वसामान्यांच्या हिताचा मुद्दा पुढे करत धोरणात्मक निर्णयाला आव्हान देता येणार नाही असे म्हणत मुख्य न्यायमूर्तींच्या खंडपीठाने याचिकाकर्त्यांना कानउघडणी केली. योजना समाजातील आर्थिक दुर्बल घटकांना विचारात घेऊन आखल्याचा राज्य सरकारने न्यायालयात दावा केलेला आहे. बघा, पुढे काय म्हणते की लाडकी बहीण योजना म्हणजे करदात्यांच्या पैशाचा अपव्यय आहे. विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून राज्य सरकारने योजना सुरू केली ही भ्रष्ट कृती असून हा मतदारांना आमिष दाखवण्याचा प्रयत्न आहे. निवडणुकीत पैसे वाटल्यास निवडणूक आयोगाकडून कारवाई केली जाते. मात्र सध्या विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागू नसल्यामुळे निवडणूक आयोग कारवाई करू शकत नाही असे याचिकाकर्त्यांनी म्हटलेले आहे. मात्र न्यायालयाने त्याला फेटाळलेले आहे. अशा प्रकारची ही बातमी होती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.